मित्रांनो, मी आलेलो आहे रामपूर नगर, सावरगाव गोरे येथे. रामपूर नगर हा माझं गाव आहे. हा गाव माझं गाव आहे हे सांगण्यामध्ये सुद्धा लाज वाटत आहे, कारण इथे गेले कित्येक वर्षापासून पाणीसाठी संघर्ष करतो इथचे ग्रामस्थ. कित्येक वर्षापासून इथे 5-5 किलोमीटर अंतरावर दूर जाऊन सुद्धा पाणी इथे एक एक टाकी, एक एक ड्रम पाणी भरून आणतात तिथून. कारण इथचे भ्रष्ट भ्रष्ट सरपंच, भ्रष्ट नेते, इथचे भ्रष्ट पुढाचारी नुसती पॉलिटिशियन करू करून गावाची अशी बेकार दैना झालेली आहे की हे गाव माळपठार भागातून सर्वात बेकार असलेलं गाव ठरलेलं आहे. कारण इथचे ग्रामस्थ जे आहे हे गाव सोडून बाहेरगावी जात आहे, कारण इथे पाण्याची एवढी मोठी समस्या झालेली आहे की ते प्रश्न ऐकणारे कोणी नाही आहे किंवा उत्तर देणारे कोणी नाही आहे. इथे कित्येक तरी 5-7 दिवसानंतर टँकर लोकवर्गणीतून टँकर जमा करून आणतात आणि जे पाणी समजा ज्या लोकांना भेटलं त्या लोकांना पाणी भेटलं, ज्या लोकांना पाणी भेटत नाही ते लोक कित्येक तरी 5-5, 10-10 किलोमीटर अंतरावर जाऊन पाणीची स्वतः ड्रम वगैरे पाणी वगैरे हंड्यानं पाणी 5-5 किलोमीटर पैदल जाऊन पाणी आणतात. तर तुम्ही बघू शकता, ही विहीर आहे, ही विहीर आहे, सरकारी विहीर आहे. ती जे नळ दिसत आहे, ती नळ जे दिसत आहे ती लोकवर्गणीतून चालू केलेली नळ होती, पण ते आता समजा मार्चमध्ये आटून गेली. आणि ती जे पलीकडची जे नळ दिसत आहे तुम्हाला, हे तुम्ही बघू शकता पलीकडची नळ, ती पलीकडची नळ चाळीसगाव माळपठार हे ते योजनेतून चालू केली होती, पण ते कित्येक वर्षापासून ती नळ बंद आहे. हे आत्तापर्यंत पण या गावाचा प्रश्न पाणीचा आत्तापर्यंत कोणी सोडलेला नाही आहे. मी विक्की पंडित राठोड, मी फक्त तुम्हाला एवढं सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. धन्यवाद.